बघा, इथं तुमच्यासमोर जी आकृती, त्या आकृतीतले काय करायच्या? चार काड्या हलवायच्या, म्हणजे चार स्टिक हलवायच्या आणि तीन त्रिकोण बनवायचे, असा गेम आहे. तर बघा, विचार करा मग, कोणतेही हलवू शकतात तुम्ही चार काड्या आणि बनवायचे किती त्रिकोण? तीन. समजला गेम? कर कुणाल प्रयत्न. हां, एक स्टिक हलवली कुणालनी. परत जागेवर ठेवली का? अच्छा, ठीक आहे. कर सिद्धेश्वर प्रयत्न. एक स्टिक हलवली सिद्धेश्वरनी. बर, ठीक आहे. चल शौर्य, कर प्रयत्न. चला, प्रयत्न तर करा, विचार करा. दोन. यशनी दोन स्टिक हलवल्या. तीन. आता एकच स्टिक राहिली यशना हलवायची आणि त्रिकोण किती बनले पाहिजेत? तीन. बनतील का रे यश आता एक स्टिक हलवल्यावर? कर अजिंक्य प्रयत्न. हां, दोन स्टिक हलवल्या अजिंक्यनं, आणखी दोन स्टिक राहिल्या. तीन. बनले का रे तीन त्रिकोण? करा पहिल्यासारखी आकृती. हा गणेश, कर प्रयत्न. एक स्टिक उचलली गणेशनी, दुसरी पण उचलली. गणेश योग्य दिशेनं प्रयत्न करत आहे. हां, परत तीच हलवली. हां, छान, व्हेरी गुड. बघा, एक, दोन आणि तीन त्रिकोण बनले. टाळ्या वाजवा.